नमस्कार मित्रांनो, आम्ही आता wakad balewadiला जो कनेक्ट करतो त्या ब्रिजवर आहे. हा जो रस्ता होता wakad pimple saudagarवरून balewadiला जाणार होता, balewadi हाय स्ट्रीटला जॉईन होणार होता. हा रस्ता 2013ला नियोजित केला होता, परंतु अजूनही हा रस्ता पूर्ण झालेला नाही. फक्त पिंपरी चिंचवड भागातील जे wakad vishalnagar भागातला हा ब्रिज आहे, हा ब्रिज कंप्लीट झालेला आहे. 2019लाच ब्रिजचं काम कंप्लीट झालं आहे, परंतु पुढं जे balewadiची हद्द आहे, balewadiच्या हद्दामधील अजूनही हा ब्रिज कंप्लीट झाला नाही. त्यामुळे हा जो रस्ता होता डायरेक्ट balewadi हाय स्ट्रीटला जाणारा, तो रस्ता अपूर्णच आहे. असं बोललं जात आहे की balewadi भागातील जे 11 शेतकरी आहेत त्यांनी अजूनही आपली जमीन संपादन करू दिली नाही सरकारला. त्यांना योग्य तो मोबदला सरकारकडून अपेक्षित आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हा जो ब्रिज आहे pimple saudagar wakadवरून जो balewadiला कनेक्ट होणार होता तो अपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी कालच एक स्टेटमेंट दिलं की लवकरात लवकर हा ब्रिज कंप्लीट करण्यासाठी pune municipal corporation म्हणजे मनपाला आव्हान केलं आहे की जे 11 शेतकरी आहे ह्या भागातील त्यांच्याशी संवाद साधा व त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जो त्यांना रेट आहे तो तुम्ही लवकर काहीतरी फायनल करा आणि हा ब्रिज नागरिकांसाठी खुला होईल. आणि त्यानंतर pimple saudagarवरून balewadiला जायला जे अंतर आहे ते अंतर फक्त 5 किलोमीटरचंच राहील. आता जर तुम्ही पाहिलं तर pimple saudagar wakadवरून balewadiला जर जायचं असेल तर 2 मार्ग आहे. एक मार्ग आहे इकडून wakad फाट्यावरून हायवेवरून जावं लागतं balewadiला. एक खूप मोठा असा 8-10 किलोमीटरचा वेढा पडतो आणि हायवेचं ट्रॅफिक लागतं, त्यामुळे नागरिकांचे हाल होतात. आणि दुसरा मार्ग आहे पिंपळे निलख vishalnagarचा जो DP road मार्गे ज्युपिटर हॉस्पिटलच्या मार्गे बारीक रस्ते आहेत, तिथेही नागरिकांचे ट्रॅफिकमुळे खूप जास्त समस्या होतात.
या सगळ्या बाबी लक्षात घेऊन bombay high courtने सुद्धा जजमेंट पास केलं आहे की पुढच्या 6 महिन्यात जमीन संपादन करून घ्या पुणे महापालिकेला. तसंच 25 कोटीचा निधीही त्यासाठी वापरायला सांगितलेला आहे. सामदाम दंडभेद सगळ्या प्रक्रिया वापरून ह्या शेतकऱ्यांची समजूत काढा.
त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल balewadi हाय स्ट्रीट पर्यंत अशी आपण आशा करू शकतो. काय वाटते तुम्हाला, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आणि निष्काळजीपणामुळे हा जो ब्रिज आहे 2019 पासून असाच राहिलेला आहे आणि नागरिकांचे कुठेतरी हाल होत आहे, त्याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.